अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं की स्वामी सेवा करायला अजून उत्साह येतो, स्वामींवरली श्रद्धा अजून आपली मजबूत होते. त्याच्यानंतर स्वामींची, कारण स्वामी आपले गुरु आहेत आणि आपल्याला माहिती आहे की स्वामींनी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कशाची कमी पडू दिलेली नाही आहे. कोणीच असा कोणताच सेवेकरी नाही आहे की त्याला स्वामींनी काही दिलं नाही आहे. म्हणजे जेव्हापासून तो सेवेमध्ये आलेला आहे तेव्हापासून त्याची लाईफ जी आहे ती खूप चेंज झालेली आहे. कारण कुठे ना कुठे आपल्या आयुष्यामध्ये आपली जी काही संसाराची गाडी आहे ती फसलेली होती आणि ती स्वामींनी आपल्याला त्याच्यातून वर काढून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पुढे ढकललेलं आहे किंवा आपल्या आयुष्यामध्ये थोडंसं आपल्याला धक्का दिलेला आहे. आणि याच्यामुळेच अजून विश्वास आपला याच्यामुळे स्वामींवर आपला अजून विश्वास वाढलेला आहे आणि आपण त्याच्यामुळे स्वामींची सेवा करत असतो. कुठे ना कुठे आपला थोडासा भाव असतो की नाही, स्वामी आहेत, स्वामी करतात आणि ते करणारच आहेत. तर बघा, उद्या गुरुवार आहे. आता रोज आम्ही मी माझं केंद्र जवळ आहे इथं मला, त्याच्यामुळे मी रोज केंद्रात जाते. पण रोज एवढी गर्दी नसते केंद्रामध्ये आरतीला. पण गुरुवारी जर आपण बघितलं तर गुरुवारी बसायला काय उभं राहायलासुद्धा जागा नसते, इतकी गर्दी असते. कारण तो स्वामींवरला विश्वास, श्रद्धा असते, त्याच्यामुळे सेवेकरी लांबून लांबून येतात. तर उद्या गुरुवार आहे, स्वामींची सेवा करायचीच आहे, कारण स्वामी आपले गुरु आहेत आणि त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि गुरूंचं आशीर्वाद आपल्या पाठीशी जर असेल तर आपलं कोणी काय देवसुद्धा आपलं काहीच वाकडं करू शकत नाही. त्याच्यामुळे गुरुवारी स्वामींची काय सेवा करायची बघा, स्वामींची सेवा कोणती सेवा, तुम्ही अगदी नामस्मरण जरी केलं ना तरी स्वामी तुमच्यावर भरभरून तुम्हाला असं काही देत असतात. फक्त तुमचं मन निर्मळ पाहिजे, कोणाविषयी वाईट द्वेष, वाईट विचार करू नये, कोणाचाही वाईट चिंतू नये, तेच स्वामींना आवडतं. तुम्ही सेवा अगदी कमी जरी केली आणि तुमचं मन चांगलं ठेवलं तरी तुम्हाला भरभरून असं काही मिळत असतं. कोणी काही लोक काय करतात, सेवा खूप जास्त काही करतात, पण कोणाचं काही चांगलं झालं की त्यांना देखवत नाही. मग हेच तर स्वामींना आवडत नाही. मग असे सेवेकरी स्वामींची किती सेवा जर त्यांनी केली तर ते पुढं जात नाही, त्यांच्या आयुष्यात त्यांची प्रगती होत नाही. त्याच्यामुळं आपण कोणी कसे का वागणं, पण आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला माहिती आहे की स्वामी आपल्याला कशाची कमी पडू देत नाही. मग आपण जसे आहोत आपण तसेच राहायचं. कोणी कितीही काही आपल्यासोबत वाईट वागलं तरी आपण नाही वागायचं. आपलं मन जसं आहे आपण तसंच ठेवायचं, आपली वागणूक आहे आपण तशीच ठेवायची. आपण जशी स्वामींची सेवा करतो आपण तशीच करायची. आपला जसा स्वामींवर विश्वास तो तसाच ठेवायचा, कारण आपण आता जसे वागतोय त्याच त्या त्या आयुष्यामध्ये आपली प्रगती झाली आहे. कारण कुठे ना कुठे स्वामींना आपला स्वभाव आवडतोय, तर आपण बदलायचं नाही, आपण तसंच राहायचं.
कोणी किती वाईट वागलं तरी आपण नाही वागायचं, कारण त्याच्यासारखं आपल्याला नाही व्हायचं आहे. तर उद्या काय स्वामींची सेवा करायची बघा. आठवड्यातून तुम्हाला नाही जमली तरी काही हरकत नाही, फक्त गुरुवारी मात्र आवर्जून करायची. स्वामी चरित्र सारामृतचा पूर्ण ग्रंथ त्या दिवशी वाचायचा. त्याच्यानंतर 11 माळी जप करायचा. तारक मंत्राची सेवा 11 वेळेस घ्यायची. तारक मंत्राचं तीर्थ तयार करू शकता. घरात चिडचिड आजारी व्यक्ती असेल त्याला देऊ शकता किंवा इतर व्यक्तींनी घेतलं तरी चांगलं, घरात त्याला शिंपडू पण शकता. तर काय करायचं आहे, ग्लास भरून पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवायचा आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा. एकदम शांततेने तारक मंत्र म्हणायचा, घाई गडबड करायची नाही आहे. तर त्यानंतर मग ते तीर्थ म्हणजे सगळ्यात घरामध्ये सगळ्यांना द्यायचं. तर ही सेवा करू शकता. त्याच्यानंतर केंद्रात जाऊन स्वामींची आरती करायची. त्रिकाळ आरती केंद्रामध्ये होते, तर कोणतीही एक आरती करू शकता, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं. असं नाही की काम सोडून आपल्याला स्वामींची सेवा करायची, स्वामींनासुद्धा ते आवडत नाही. जसं आपल्याला वेळ मिळते, स्वामी सांगत नाही की तुम्ही तुमचे कामधंदे सोडून माझ्याकडेच या आणि माझी आरती माझी सेवाच करा. तुम्हाला जसा वेळ मिळतो तसं आपण आपले, तुम्हाला जसा वेळ मिळतो तसं तुम्ही सेवा करायची, तसं केंद्रात जायचं. स्वामींना खूप जास्त ते आवडतं आणि पण केंद्रामध्ये आवर्जून गुरुवारी जायचा प्रयत्न नक्की करा. तर बघा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर लक्षात ठेवल्या आणि ते काळजीपूर्वक जर केल्या तर स्वामींची भरून काय खूप जास्त आपल्या कृपा होत असते आणि याच्यात काही शंकाच नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.